नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांचे रिपोर्ट. आनंदाची बातमी, अवधा येथे जय वळेखन देवी यात्रा महोत्सवाचे भव्य दिव्य आयोजन. अवधा नांदुरा अवधा देवी येथे पारधी टाकोनकार समाजाचे आराध्य दैवत असलेल्या श्री वळेखन माऊलीचा यात्रा महोत्सव तपस्वी संत धर्मगुरू स्वर्गीय दासफुले महाराज विदर्भव्यास पुरस्कार प्राप्त यांच्या प्रेरणेने बारा व एप्रिल तेरा रोजी आयोजित केला आहे. यामध्ये एप्रिल बारा रोजी सकाळी सात वाजता आरती, दुपारी बारा ते दोन वाघरी बोलीभाषा प्रचार व प्रबोधन, दुपारी दोन ते सहा सामाजिक प्रबोधन कार्यक्रम, सायंकाळी सहा ते रात्री नऊ महाप्रसाद, सायंकाळी सात वाजता महाआरती, रात्री आठ वाजतापासून पुढे परसंग गायन, खूळ भजन व अखंड माऊली जागरण. तेरा एप्रिल रोजी सकाळी सहा आरती, आठ वाजता अल्पोपहार व समापन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घेऊन आपल्या जीवनाचे सार्थक करावे, असे आवाहन विश्वस्त सल्लागार व यात्रा उत्सव समिती, श्रीक्षेत्र आदिशक्ती जगदंबा वळेखन देवी संस्थान अवधा खुर्द यांचे वतीने करण्यात आले आहे.